नमस्कार मंडळी, तर आज आपण करत आहोत चमचमीत आणि झणझणीत अशी साध्या सोप्या पद्धतीनं पडवळची भाजी. खायला खूप चविष्ट आणि करायला तितकी सोपी आहे. आणि विशेष म्हणजे ही पडवळची भाजी आपल्यासाठी खूप पौष्टिक असते. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे आवडीने खातील अशी ही रेसिपी आहे. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. चला रेसिपीला सुरुवात करूया. मी ज्योती तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या Jyoti's Swadisht Kitchen या रेसिपी चॅनलवरती खूप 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 अगदी मनापासून स्वागत करते. तर इथे हे माझ्याकडे दोन अगदी मोठे मोठे असे पडवळ आहेत जे मी मध्ये कट करून घेतलेले आहेत. आणि बघा खूप कोवळे असे हे पडवळ आहेत. जर पडवळ ना जास्त जून असतील तर त्याची वरची साल काढून घ्यायची, म्हणजे पडवळ आहे ना तो अगदी पटकन छान मऊ असा शिजला जातो. तर इथेही मी पडवळ घेतलेले आहेत, हे खूप कोवळे आहेत म्हणून मी याची वरची साल अजिबात काढलेली नाही. पडवळ स्वच्छ धुवून घेतला आणि बघा अशा पद्धतीने याला मी मधोमध असं कट करून घेतलेलं आहे. आता आपण ह्यातील बी काढणार आहोत, तर त्यासाठी असं ह्याला मध्ये कट करून घ्यायचं आणि ह्यातील ना हे बी आपण सहजपणे अशा हाताने काढू शकतो. खूप कोवळा असल्यामुळे हा पडवळ आहे ना अगदी पटकन शिजतो, अजिबात ह्याला वेळ लागत नाही. पडवळमधील बी काढून झाल्यानंतर लगेचच आपण हा पडवळ अगदी बारीक असा चिरून घेणार आहोत. तर तुम्हाला मी दाखवते, अगदी पातळ असा हा मी पडवळ आहे तो चिरून घेतलेला आहे. तर अशाच पद्धतीनं मी हा पडवळ चिरून घेणार आहे. पडवळ चिरतोय तोपर्यंत मला सांगा तुम्हाला आपले व्हिडिओ आवडतात का? तर आवडत असतील तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर इथे मी अगदी बारीक असा हा पडवळ कट करून घेतला आणि हा एक पडवळ शिल्लक राहिलेला आहे, मी तसाच ठेवणार आहे. फक्त एका पडवळाची भाजी आमच्यासाठी पुरेशी आहे. भाजी फोडणी घालूया, तर त्यासाठी कढईमध्ये साधारण 2 चमचे तेल घेतलं. तेल चांगलं गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं आणि चिमूटभर हिंग घालून घेतला. त्यानंतर अगदी मोठ्या आकाराचा एक कांदा बारीक असा कट करून घेतला होता, तो कांदा घालून घेतला आणि आता कांदा अगदी मऊ होईपर्यंत आपण याला परतून घेणार आहोत. तर कांदा अगदी बऱ्यापैकी मऊ झाल्यानंतर लगेचच यामध्ये अर्धा टोमॅटो बारीक कट करून घेतला होता तो घालून घेतला आणि आता टोमॅटोसुद्धा अगदी मऊ होईपर्यंत आपण याला असंच परतत राहणार आहोत. पूर्णपणे टोमॅटो मऊ झाल्यानंतर आता आपण यामध्ये बारीक कट करून घेतलेला पडवळ घालून घेणार आहोत आणि आता कांदा आणि टोमॅटोसोबत हा पडवळ आहे तो आपण छान असा भाजून घेणार आहोत. म्हणजे काय होतं, तेलामध्ये जितका आपण हा पडवळ भाजू तितकी भाजी चविष्ट होते आणि पडवळ छान तेलामध्ये भाजल्यामुळे काय होतं, तो पटकन शिजला जातो. अजिबात पाण्याची सुद्धा आवश्यकता लागत नाही. जर लागलंच तर आपण वरून याला थोडासा पाण्याचा शिंतोडा मारू शकतो. तर बघा अगदी व्यवस्थित मऊ होईपर्यंत हा पडवळ आहे मी सतत असं भाजून घेणार आहे.
तर आता इथं बऱ्यापैकी बघा आपला हा पडवळ आहे अगदी चांगला मऊसर झालेला आहे, छान असा तेलामध्ये भाजला गेलेला आहे आणि त्यामुळेच पडवळ आहे तो छान असा शिजला जातो. तर आता इथं आपला बऱ्यापैकी पडवळ शिजल्यानंतर आता यामध्ये मी पाव चमचा हळद, चवीपुरतं मीठ घालून घेतलं. इथे मी घरचं लाल तिखट वापरत आहे. साधारण 2 चमचे इतकं याचं प्रमाण तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यानंतर यामध्ये पाव चमचा जिरे पावडर आणि पाव चमचा धने पावडर घातलेली आहे. जर तुम्हाला घालायची नसेल, नाही वापरला तरीही चालेल, पण याचा स्वाद खूप छान भाजीमध्ये उतरतो. आता व्यवस्थित हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही अशीच सुद्धा भाजी पाण्याचा शिंतोडा वापरून वाफवून करू शकता, पण यामध्ये मी तुरीची डाळ वापरणार आहे. तर ही तुरीची डाळ मी भिजत घातली होती आणि ती छान अशी भिजली गेलेली आहे. तर साधारण एक 2 चमचे होईल इतकी ही तुरीची डाळ मी यामध्ये वापरलेली आहे. तुम्ही या ठिकाणी चण्याची डाळ सुद्धा वापरू शकता, ती सुद्धा आपल्याला भिजत घालावी लागते. तर आता डाळ सुद्धा अगदी छान भिजलेली आहे, त्यामुळे ती सुद्धा पटकन या भाजीमध्ये शिजली जाते. तर अशी सुद्धा भाजी न डाळ वापरता सुद्धा ती खूप छान लागते. आता डाळ आणि थोडीशी भाजी अजून मऊसर होण्यासाठी मी यावरती फक्त पाण्याचा शिंतोडा मारून घेतलेला आहे. अगदी कोमट पाण्याचा शिंतोडा यावरती मी मारून घेतलेला आहे आणि इतक्याच पाण्यामध्ये आपली ही भाजी छान अशी शिजते. अजिबात एक्स्ट्राचं जास्त पाणी आपल्याला यासाठी वापरावं लागत नाही. तर बिना डाळीची सुद्धा अशीच पडवळची भाजी सुद्धा छान होते. तर बघा अगदी छान अशी याला वाफ बसलेली आहे आणि तुम्ही बघू शकताय भाजीला रंग खूप छान आलेला आहे. अगदी पाहता क्षणी खावीशी वाटणारी अशी ही चमचमीत पडवळची भाजी एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा माझ्या ह्या पद्धतीने. तर बघा आपली ही भाजी छान तयार झालेली आहे. ह्यातील अजून थोडंसं पाणी आपण आटवून घेणार आहोत. त्यासाठी पुन्हा एकदा ताट झाकून ठेवलं आणि बघा अगदी अर्ध्या मिनिटातच ही जी भाजी आहे ती अगदी छान अशी वाफवली गेलेली आहे आणि बऱ्यापैकी यामधलं पाणी जे आहे ते आटलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता अजिबात जास्त कोरडी झालेली नाही, तर अगदी रसरशीत आणि चमचमीत अशी इथं आपली ही पडवळची भाजी तयार झालेली आहे. आणि ह्यातील जी डाळ आहे ती सुद्धा अगदी छान अशी शिजली गेलेली आहे. बघा ह्या पद्धतीनं तुम्ही सुद्धा नक्की पडवळची भाजी करून बघा. तुम्ही बनवलेली ही भाजी अशी छान झाली होती का हे नक्की मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आता वरून छान फ्रेश अशी हिरवीगार कोथिंबीर घालूया आणि पुन्हा एकदा ही भाजी छान अशी मिक्स करून घेऊया. म्हणजे कोथिंबीरीचा स्वाद आहे ना भाजीमध्ये छान असा उतरला जातो आणि भाजी अजून छान चविष्ट लागते. भाजी पूर्णपणे मी मिक्स करून घेतली आणि अजिबात यामध्ये बघा पाणी राहिलेलं नाही. खूप छान चमचमीत अशी आपली ही पडवळची भाजी तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही चपातीसोबत किंवा भाकरीसोबत खाऊ शकता, आपल्या मुलांच्या डब्यासाठी बनवू शकता. खूप छान आहे, मुलंसुद्धा अगदी आवडीने खातील आणि शिवाय सगळ्यांसाठीच ही भाजी जी आहे ती खूप जास्त पौष्टिक आहे. त्यामुळे नक्की मुलांनासुद्धा ह्या पद्धतीनं भाजी करून द्या, खूप आवडीने खातील याची मला खात्री आहे. इतकी छान भाजी ही चवीला लागते.
तर इथे मी ही भाजी सर्व केलेली आहे. वरून थोडीशी हिरवीगार कोथिंबीर घालूया. अगदी कमी साहित्यामध्ये झटपट तयार होणारी ही पडवळची भाजी आहे. एकदा नक्की करून बघा, खूप छान होते. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारामध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. साईडचं बेल आयकनही क्लिक करा, जेणेकरून मी बनवलेल्या छान छान प्रमाणबद्ध रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला त्या पाहता येतील. चला तर मग पुन्हा भेटू अशा छानशा एका रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.